बीड हे नाव ऐकलं की बिहारमध्ये होणाऱ्या दिवसाढवळ्या हत्या, गुन्हेगारी, अपहरण यांची आठवण होते. अर्थात याच्या मागेही पार्श्वभूमी आहे आणि ती दुसरी तिसरी कोणती नसून गुन्हेगारीची पार्श्वभूमी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेल्या मस्साजोगचे माजी sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आलाय आणि त्यांचा मृतदेह हा रस्त्यावर फेकून हल्लेखोर पसार झाले. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे बीडसह संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. पण या सगळ्यांमध्ये एक प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित झालाय, तो म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा. मुंडेंसारख्या मोठ्या घराण्याचं या जिल्ह्यावर वर्चस्व आहे. धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, प्रीतम मुंडे असतील, सर्वच सक्रिय राजकारणात आहेत. पण बीड जिल्ह्याचं नाव गेल्या काही वर्षात गुन्हेगारीमुळे कलंकित झालंय की काय, अशा पद्धतीची चर्चा सध्या सुरू आहे आणि त्याला आतापर्यंत घडलेल्या घटनांचा मोठा संदर्भ देखील आहे. मस्साजोगमध्ये नेमकं काय घडलं, santosh deshmukh यांची हत्या का करण्यात आली, या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर आणि आपण पाहताय TOD Marathi. 9 डिसेंबरला दुपारी santosh deshmukh आपल्या भावाबरोबर डोणगाव फाट्यापासून पुढे जात होते. हायवेच्या टोल नाक्यावर गाडी आली आणि टोल नाक्यापासून काही अंतरावर गेल्यानंतर काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओने त्यांचा रस्ता अडवला. काही कळायच्या आतच त्या स्कॉर्पिओमधून 5 ते 6 जण उतरले आणि त्यांनी santosh deshmukh यांच्यासह त्यांच्या भावाला मारहाण करायला सुरुवात केली. गाडीच्या काचा फोडल्या आणि त्यांचं अपहरण करून हल्लेखोर तिथून पसार झाले. यावेळी santosh deshmukh यांचे भाऊ शिवराज देशमुख यांना मारहाण करून हल्लेखोरांनी तिथेच सोडलं व santosh deshmukh यांना गाडीत घालून ते बरोबर घेऊन गेले. ही सर्व घटना वाऱ्यासारखी संपूर्ण बीड जिल्ह्यात पसरली आणि मस्साजोग येथे गावकरी एकत्र आले आणि त्यांनी रास्ता रोको केला, आंदोलन केलं, जाळपोळ झाली. पोलिसांचा तपास तर सुरूच होता आणि तेवढ्यात पोलिसांना बोरगाव दैठणा रोडवरती santosh deshmukh यांचा मृतदेह आढळून आला. santosh deshmukh यांचा मृतदेह सापडला ही गोष्ट कळताच आंदोलनकर्त्यांची गर्दी आणखी वाढली आणि मस्साजोगसह संपूर्ण केज तालुक्यात वातावरण पेटलं आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला. santosh deshmukh यांचं अपहरण झालं तेव्हा त्यांचे भाऊ शिवराज देशमुख यांच्या बरोबर होते. त्यांनी पोलिसात तक्रार देताना सुदर्शन घुले यांच्यासह इतर 5 जणांनी मिळून त्यांचे अपहरण करून हत्या केली अशी फिर्याद दिली. पण नेमकं हे प्रकरण काय आहे आणि ही हत्या नेमकी का झाली यावरती एकदा नजर टाकूयात. केज तालुक्यातील मस्साजोग या गावामध्ये एक पवनचक्की प्रकल्पाचं कार्यालय आहे. 6 डिसेंबरला या ऑफिसमध्ये राडा झाला होता आणि या राड्यादरम्यान टाकळीचा सुदर्शन घुले यांनी काही आपल्या साथीदारासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केली. या प्रकरणात santosh deshmukh यांनी संबंधित अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची बाजू लावून धरली आणि मध्यस्थी करत या प्रकरणात सुदर्शन घुले यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता.
याच गोष्टीचं शल्य मनात ठेवून सुदर्शन घुले याने Santosh Deshmukh यांची हत्या केल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट होतंय. सुदर्शन घुले हे नाव मी का घेतोय, त्याच्या मागे ही एक कारण आहे. ज्या गाडीमधून Santosh Deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं होतं ती MH 44 Z 9333 ही गाडी सुदर्शन घुले याच्या नावावरती आहे. त्याशिवाय शिवराज देशमुख जे स्वतः प्रत्यक्षदर्शी म्हणून ज्यांनी फिर्याद दिली त्यांनी देखील सुदर्शन घुले यांचं नाव घेतलं. त्याशिवाय पोलिसांना तपासादरम्यान एक टीप मिळाली की संबंधित काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी जिचा नंबर MH 44 Z 9333 असा आहे ती धाराशिव जिल्ह्यातील वाशी जवळच्या पारा चौकाच्या आसपास येते. पोलिसांनी सापळा रचला आणि ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आरोपींनी जागेवर गाडी फिरवली आणि बाजारपेठेच्या दिशेने ती गाडी पुढे निघाली. पोलिसांनी त्यांचा सिने स्टाईल पाठलाग केला, पण शेवटी गाडी सोडून आरोपी तिथून पळून गेले. यावेळी गाडीची तपासणी पोलिसांनी केली असता गाडीमध्ये रक्ताचे डाग आढळून आलेत आणि ही हत्या करत असताना या गाडीचा आणि गाडी मालकाचा यात संबंध आहे हे पोलिसांच्या निदर्शनास आलं आणि हे स्पष्ट झालं. आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील वाशीच्या दिशेने गेल्यामुळे बीड आणि धाराशिव दोन्ही पोलिसांनी एकत्र येत तपासाला गती दिली आणि यातून हा व्हिडिओ शूट होईपर्यंत दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जयराम साठे आणि महेश केदार ही अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावं आहेत. आता हे सर्व प्रकरण घडलं असताना राजकीय पडसादही त्या घटनेचे उमटलेत. धनंजय मुंडेंचे पोस्टर केजमध्ये काही युवकांनी फाडल्याची घटना घडली, तर दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील यांनी Santosh Deshmukh यांच्या कुटुंबाची भेट घेतली आणि CID मार्फत चौकशीची मागणी केली. तर ग्रामस्थांच्या मागणीनुसार दोन पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन देखील प्रस्तावित आहे. याशिवाय पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून CID मार्फत याची चौकशी करू असं आश्वासन देखील ग्रामस्थांना दिले. या दरम्यान तब्बल 12 ते 14 तास बंद असलेला राष्ट्रीय महामार्ग मनोज जरांगे पाटील, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ आणि ग्रामस्थांच्या एकंदर चर्चेनंतर सुरळीत करण्यात आला. गुन्हेगारीच्या बीड जिल्ह्यातील मागच्या काही घटनांचा विचार जर केला तर बीड जिल्ह्यात गुन्हेगारीचं प्रमाण हे वाढतंय आणि या सर्व घटना घडत असताना त्यांना बीडमध्ये नेमकं कुणाचं पाठबळ मिळतंय हा देखील मोठा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतोय. बीडच्या या सर्व घटनांवरती, एकंदर वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवरती आणि बीडच्या वाढत्या गुन्हेगारीला कोण जबाबदार याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.